Audio Jungle.
मनोरुग्णांनी बनविले उमळवाडचे प्रसिद्ध झाडू, मिरजेत विक्रीसाठी स्टॉल. मनोरुग्णांनी तयार केलेल्या वस्तू खरेदी करून त्यांचे पुनर्वसन करण्याचे आवाहन. मिरजेतील HSV मातोश्री रुग्णालय केअर सेंटर या ठिकाणी उपचारासाठी असलेल्या मनोरुग्णांनी उमवाड येथील प्रसिद्ध असलेले झाडू बनवले व ते दीपावलीच्या निमित्ताने विक्रीसाठी मिरजेत आणण्यात येणार आहेत. मनोरुग्णासाठी काम करणाऱ्या SV सामाजिक संस्थेने पुढाकार घेत मनोरुग्णांना प्रोत्साहन देत त्यांच्याकडून झाडू बनवले. अत्यंत सुरेख आणि सुबक झाडू मनोरुग्णांनी बनवले. समाजात कोणताही मनोरुग्ण कोणतेही काम करण्यासाठी सक्षम नसतो व असे कामे करण्यासाठी बुद्धीवर अनेकदा ताण देऊन असे काम केले जाते. मनोरुग्णांनी कामासाठी दाखवलेली तयारी आणि संस्थेने त्यांना दिलेले पाठबळ या जोरावर मनोरुग्णासाठी अशक्य अशी गोष्ट करून दाखवली. उत्तम, सुबक आणि देखणे झाडू मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये बनवले. आता तेच झाडू खास दीपावलीनिमित्त विक्रीसाठी मिरजेतील पोलीस ठाणे आवारात लक्ष्मीपूजनच्या दिवशी विक्रीसाठी स्टॉलच्या माध्यमातून आणणार असल्याची माहिती SV मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटर या संस्थेचे चालक श्रीकांत लोखंडे यांनी दिली. तर संस्थेला देण्यात येणाऱ्या देणगीऐवजी मनोरुग्णांनी स्वतःहून हाताने केलेल्या वस्तू खरेदी करून त्यांना समाजात अधिक सक्षम बनवण्याचे व त्यांचे पुनर्वसन करण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले.